नमस्कार, महाराष्ट्राच्या मेजवानीमध्ये मी पूजा तुमचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण चिकन मसाला बनवणार आहोत, तोही इतक्या सोप्या पद्धतीमध्ये ना की बॅचलर मुलं मुलीसुद्धा बनवू शकतील. इतकी सोपी पद्धत आहे, नाही कुठल्या प्रकारचं वाटण बनवायचे नाही काहीच बनवायचे, फक्त घरात आहे त्या साहित्यामध्येच आपल्याला हा चिकन मसाला एकदम हॉटेलसारखा तयार होणार आहे. खूप सोपी आणि खूप कमी वेळेत होणारी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण 4 ते 5 कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये तेल टाकले, तेल जरा जास्त प्रमाणात घेतले, 2 ते 3 चमचे मोठे चमचे तेल घेतले आणि कांदा आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला ह्या पद्धतीत चांगला परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यात आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा चांगली कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचा कच्चेपणा दूर करायचा आहे आणि त्याच्यामध्ये चांगले पिकलेले 2 टमाटर कापून टाकायचे आणि ते सुद्धा आपल्याला चांगले तेलामध्ये गाळ शिजवून घ्यायचे. टमाटर, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला. चांगलं मिनिटभर परतलं की त्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकूयात. 2 चमचे आपल्याला आहे ना कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकायचा आहे, 1.5 चमचा आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, धने पावडर टाकायची आपल्या आवडीनुसार आणि अर्धा चमचा हळद टाकायची. गरम मसाला टाकण्याऐवजी बाजारमध्ये चिकन मसाला, ह्या चिकन मसाल्याच्या पण खूप मसाले भेटतात, त्यातला पण एखादा मसाला तुम्ही ॲड करू शकता. चांगला मसाला आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. एक थेंबही आपल्याला ह्या चिकन मसाल्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. न पाणी टाकता आपल्याला चिकन मसाला तयार करायचा आहे. अगदी बॅचलर मुली काय मुलंसुद्धा अगदी झटपट बनवतील अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा. कुठलेही वाटण बनवायचे झंझट नाही की किंवा काहीच नाही, एवढ्याच तयार साहित्यांमध्येच आपण आपला हा मस्त हॉटेलसारखा चिकन मसाला बनवून तयार करणार आहोत. त्यामध्ये 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेलं चिकन आपण टाकणार आहोत ह्या मसाल्यातच आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं हलवून घ्यायचं आहे चिकन मसाल्यामध्ये. चांगलं मिनिटभर आपल्याला चिकन चांगलं परतायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची, चांगलं परतून घ्यायचं आहे.
आणि झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि प्रत्येकी 2-2 3 अडीच अडीच मिनिटानंतर आपल्याला चिकन असं झाकण काढायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला थोडंसुद्धा पाणी टाकायचं नाही आहे. पाणी न टाकता बनणारं हे चिकन मसाला आहे. खूप छान आणि खूप मस्त, खूप कमी वेळेत तयार होतो, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला चांगलं चिकन आपलं मऊ शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक 2-2 3-3 मिनिटानंतर असं झाकण काढायचं आहे आणि आपलं चिकन आपल्याला चेक करायचं आहे शिजलं आहे की नाही. बघा किती छान चिकनला मस्त तरी सुटली आहे आणि छान पाणी पण सुटले. आपण पाणीसुद्धा ॲड केलेलं नाही आहे, पण हा चिकन मसाला चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागतो, त्यामुळे नक्की ट्राय करा घरामध्ये आणि खूप कमी वेळेत अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला आहे. रेसिपी जर आवडली तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. हे पहा किती छान आपल्या चिकनला मस्त कलर सुटला आहे, खूप छान तरी सुटली आहे. कुठल्याही प्रकारचं आपण वाटणही बनवलं नाही आणि काहीच नाही. खूप झटपट आणि खूप कमी वेळ तयार होतं. त्यामुळे भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.